आणि नाशिकनंतर Raigad च्या पालकमंत्री पदाचा देखील तिढा अद्याप सुटला नाहीये. अशामध्ये पालकमंत्री पदाची इच्छा बाळगून असलेले राज्याचे रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री Bharat Gogawale यांनी आज Raigad मध्ये ध्वजारोहण केलं. महाड तालुक्यातील नडगाव तर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये त्यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडलाय. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. गोगावले यांनी यावेळी छोटेखानी मार्गदर्शनही केलं.
चर्चा काही असू दे, जर सरपंचानीच सन्मानानं मंत्री महोदयांना ध्वजारोहणासाठी जर बोलवलं असेल तर त्याच्यामध्ये कसं काय सरपंचांच्याच निमंत्रणाला मान देऊन जर भरतशेठ गेले असतील त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम?
ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते. ग्रामपंचायतीचं ना त्याच लेवलचे आहेत ते.
तर याच संदर्भात प्रवीण दरेकर यांची काय नेमकी प्रतिक्रिया आहे पाहूया.
त्यांनी मला वाटतं आमच्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा थोडं जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष ठेवावं ना. राऊतांची रोजची वक्तव्य काढा, कधी ते शेतकऱ्यांच्या हिताचं बोललेत, कधी कामगारांच्या हिताच्या बाबतीत बोललेत, कधी विकासाच्या बाबतीत काही बोललेत, कुठली एखादी योजना सरकारला देऊन आपण राबवा म्हणून आक्रमकपणे बोललेत. त्या ठिकाणी फक्त टोमणे मारणे, टोकाची टीका करणे आणि त्या ठिकाणी वाईट वक्तव्य करणे अशा प्रकारचा संजय राऊतांचा एक ढाचा बनला आहे.
Zee 24 Taas.